Rashtrabhakti news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज सोलापूर लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे तीन उमेदवार उभारलेले आहेत त्यांचं लोकांमधील म्हणणं काय किंवा लोकांमधील विचारश्रेणी काय आहे, लोकांचं जनमत किंवा लोकसभेबद्दल एकंदरीत लोकांचं कौल कोणाकडे आहे हे पाहण्यासाठी आज आपण सोलापूरमध्ये आलेलो आहोत.
राम सातपुतेला प तिथून प्रतिसाद मिळणार नाही. पुढचा खासदार हा पळून गेलेला आहे.
नाही माहित. परमितीच आहे तिकडं तिकडं तिन्हीच.
सोलापूरचे खासदार कोण होते ओळखताय का मागच्या दहा वर्षातील?
काय नाही बोला, म्हणजे असं काय खासदार कुठला कोण बघायला जायचं?
मागच्या वेळेस मतदान
नाही नाही त्यात का उभा करायचा खासदारला, दुसऱ्या कशाला उभा करायचा?
मग अगोदरचे खासदार कोण होते सोलापूरचे?
यांनी होते देशमुख होतीच ते.
खासदारांना बघितले का कधी तुम्ही सोलापूर?
आलेले बघितलं नाही.
सोलापूरच्या खासदारांचं नाव काय?
श्री सिद्धेश्वर म्हणते त्यांना.
बीजेपी शिवाय दुसऱ्या कोणाला नाही, कोण झाटीदार आला तरी करत नाही.
आमच्याकडे राहुल गांधी उभारला तर बीजेपीलाच आहे.
बीजेपीला.
मागचे खासदार कोण होते सोलापूरचे माहिती आहेत का?
नाही.
होऊ शकतो.
प्रणितीताई शिंदे.
असं वाटतं.
प्रणितीताई शिंदे.
प्रणिती शिंदे माहिती आहे का? आपल्या आपल्या सोलापूरमध्ये तीन उमेदवार आहेत, प्रणिती शिंदे, राम सातपुते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे गायकवाड आहेत. तर येणाऱ्या खासदारकडून तुमचे सोलापूर सुधारण्यासाठी काय अपेक्षा असतील?
सगळं सोय करावं त्यांनी.
काय काय सोय झाली पाहिजे?
नळाचं, पाण्याचं, रस्त्याचं सगळं सोय करावं.
नाही, आता तर नळाला पाणी येते, रस्ता तरी चांगले आहेत, अजून काय सोय करायची?
हो. दहा दिवसात सात दिवसाला एक पाणी आले की मग.
मग ह्याच्यासाठी तुम्ही मग ह्याच्यासाठी तुम्ही खासदार बदलून देणार का कसं करणार?
नाही नाही त्यात का उभा करायचा खासदारला, दुसऱ्या कशाला उभा करायचा?
मग अगोदरचे खासदार कोण होते सोलापूरचे?
यांनी होते देशमुख होतीच ते. ए यांनी काय बाय
नाव पण आठवण नाही.
आठवण नाही.
खासदारांना बघितले का कधी तुम्ही सोलापूरात?
आलेले बघितलं नाही.
खासदार दिल्लीला जात होता, येत नव्हता.
आलं नाही.
दिल्लीत जाऊन काय कामं केलेत का खासदारांनी?
मध्ये बसत होता. चालू खासदार जे आहे ते फक्त दिल्लीत जाऊन एसी मध्ये बसत होता.
काय सोलापूरच्या खासदारांचं नाव काय?
श्री सिद्धेश्वर म्हणतात त्यांना. फक्त स्वामी आहेत ते, फक्त एसी मध्ये बसणार आहेत.
मग त्यांनी सोलापूरचं काम केलं नाही का?
सोलापुरात कुठल्याही वार्डात जेवढे पण वार्ड आहेत खासदारच्या हद्दीत, जेवढे पण वार्ड आहेत ते हद्द म्हणलं ते सोलापूर जिल्हा कधी कुठल्या गल्लीत दिसलं नाही, कधी कुठल्या सभेत दिसलं नाही, लॉकडाऊनमध्ये दिसलं नाही.
सोला- सोलापूर-
लॉकडाऊनमध्ये त्यांना फोन लावला तर या ऑफिसवर या, भेटू करू. कधी कुणाची जनतेची तिने हे चिंताच घेतलेली नाही.
आता तुम्ही मतदान कोणाला करणार? बीजेपीच्या राम सातपुते का प्रणिती?
आम्ही प्रणितीताई शिंदेला मतदान करणार.
आता एकंदरीत राम सातपुते म्हणतायत शिंदे साहेबांनी काम
बघा, सातपुते तिकडचं झालं.
तो स्थानिक स्वराज
अजून वंचित बहुजन आघाडीचं ते आम्हाला तर काय माहीत नाही. हे प्रणिती शिंदे मध्यमध्ये आम्ही त्यांचं कार्य बघितलेलं आहे.
कसं तिने जनतेला घेऊन काम करत होते लॉकडाऊनमध्ये म्हणा. तर आमची एक उम उमेदवारी आहे की प्रणितीताई शिंदे हे आमचं काम करणार.
प्रणितीताई शिंदे निवडून आल्यावर तुमच्या अपेक्षा काय असतील?
काय अपेक्षा आहे? पाणीचं सगळ्यात महत्त्व म्हणलं तर पाणी. पहिला दोन दिवसाला एकदा होतं, मग तीन दिवस झालं, मग चार दिवस झालं, आता आठवडा झाला, आता दहा दिवस झालं. आता पहिला तर पाईपलाईन तर शिंदे साहेबांनीच केलं होतं. आता तीच अपेक्षा प्रणितीताई शिंदेपासून असणार आहे आमची, की पहिल्यासारखं आम इंदापूरला पाणी जाऊ नये, ते सोलापूरचं पाणी सोलापूरला मिळावं, ही अपेक्षा आहे. रोजगार तर काय तिने काय त्याचं काय अपेक्षा नाही आहे, ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या हद्दीत असणार.
नाही, प्रणितीताई निवडून झाल्यावर काय ह्याच्या दिल्लीतच जाणार, तिथून रोजगार आणू शकतील.
दिल्लीत ते ते पण अपेक्षा आहे की आमच्याकडं पहिला कस कस
सोलापूरच्या युवकांना काय काय रोजगार काय पाहिजे?
रोजगार पाहिजे. आता सध्याला बघा,
प्रत्येक हाताला काम पाहिजे.
दहा पो गल्लीत शंभर पोरं शिकलेले असतात, त्याच्यातलं दहा पोरं काय करतात, प्रायव्हेट कंपनीमध्ये जातात, कोण काम करतात, कोण स्वतःचा बिझनेस करत आहे. तर प्रणिती शिंदेनी हे काम करायला पाहिजे की प्रायव्हेट कंपनीपेक्षा कुठली तरी एक दोन चार कंपनी सोलापुरात आणायला पाहिजे. हे कधी हे होणार की खासदार झाल्यानंतर प्रणिती हां येतात की शंभर टक्के.
ताई निवडून येऊ शकतील का?
तुम्ही आम्ही प्रयत्न केला तर येऊ शकतात, तुम्ही आम्ही प्रयत्न नाही केला तर कोणी पण येणार नाही.
Thank you.
Ram सातपुतेला प तिथून प्रतिसाद मिळणार नाही. म्हणजे प्रत्येक जे स्थानिक लोक आहेत फक्त ते स्थानिक प उमेदवार पाहिजे असं म्हणतात. त्यात चुरशीची लढत होणार. प्रणिती शिंदे बाहेरचा उमेदवार दिल्यास प्रणिती सई शिंदे यांचा उमेदवार हे विजय निश्चित असतो.
आता राम आता सध्या तर राम सातपुते उभारलेत आपल्या इकडं, ते म्हणतात मी विकास केलाय किंवा अगोदरच्या खासदारांनी विकास केलाय, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
कोणतं कुठं केलं खासदार? खासदारानं विकास कुठं केला आहे? खासदाराला दाखवा आणि पोलीस स्टेशनला कळवा म्हणून सांगितले की खासदार कुठं आहे ते. सोलापूरचा खासदार हा पळून गेलेला आहे,
आतापर्यंत खासदार तुमच्याकडे आलेच नाहीत का मतदारसंघात?
कुठं आलेच नाही तो. कुठं आहे कुठलं आहे काय माहीतच नाही तो खासदार.
तुम्हाला काय अपेक्षित आहे जे निवडून येणार?
इथे येणारा माणूस जे आहे, जो खासदार येईल तो स्थानिक लोकांचा प्रश्न सोडवल, रस्ते, पाणी, दिवाबत्ती यांचं सगळंच हे करण, यांचे सगळ्या समस्या सोडल. ह्या ह्या हेतूने खासदार यायला पाहिजे. त्यात
म्हणजे एकंदरीत अगोदरच्या खासदाराकडून तुमची कामं झालेली नाही.
काही झाले नाहीत कामं. आणि कुठे तो आ
आले मठामध्ये बसलाय, मठामध्ये बसलाय, आले मठामध्ये, मठा दिल्ली, मोठा मठा दिल्ली.
मठामध्ये बसलाय का आता? मठामध्ये बसलाय म्हणतो तो <laughs> अक्कलकोटच्या. पण सध्या हा खासदार कधीही दिसला नाही सोलापूरला.
त्याच्या हातून काही विकास झालेला नाही.
आता तुमच्या काय अपेक्षा आहेत? तुम्हाला काय वाटतं, प्रणितीताई द्यावं का गायकवाडांना द्यावं?
प्रणितीताईंना थोडं रिस्पॉन्स मिळालं, कारण स्थानिक खासदार हे उमेदवार नसल्यामुळं प्रणितीताईला त्यांची थोडं हे येण्याची शक्यता आहे.
आता विरोधक तर म्हणतायत शिंदे साहेबाकडून काय कामं झाली नाहीत,
शिंदे साहेबाकडून. मग आता हे सत्तर वर्षापासून हे रोड, दिवाबत्ती काय ह्यांच्या कार्यात आले ते ह्यांच्या कार्यात आलेत का?
अगोदर कामं झाली नाहीत, कारण अगोदर आता चालवलं तर म्हणते तर चालू खासदारांनी कामं केले म्हणते सोलापुरात.
चालू खासदार दाखवा, पोलीस स्टेशनला कळवा आहे की नाही सोलापूरमध्ये, हे सांगायला नाहीत पब्लिक जनता.
आल्यानंतर आपण
आणि काय केले त्यांनी? काही नसतो, एवढंच की करावं. आता पुढचं ध्येय आहे ते. आता सध्या याचं काय आहे ते सर्व वेगळंच आहे. आता हे तीन तिगोटे ह्याच्यामध्ये कोण येईल त्यांचं जय, हे एवढंच मला म्हणायचं. आणि यावं भारतीय जनता पक्ष म्हणा हेच येणार आणि ह्यांचंच आम्ही अपेक्षा करतो. कोण का उभं नाही तिथं खासदार, अपेक्षित आम्ही तेवढ्यासाठीच आहोत.
तुम्हाला काय अपेक्षित आहे विकासामध्ये?
आमच्या अपेक्षित फक्त विकास झालेला आहे, भरपूर झालेला आहे, कमी झालेला नाही.
विकासामध्ये तुम्हाला काय
केलेले वेगळे आहेत, दाखवितात वेगळे, हे अशानं फरक होतो. आज मी केलो म्हणत नाही, झालेला आम्ही देणार त्याच पक्षाला, त्याच पक्षाला.
मग तुम्ही कोणाला मतदान देणार आता?
आमचं पक्ष तेच आहे. आलं लक्षात?
सध्या सोलापूरच्या इलेक्शन भरपूर तापलेलं आहे. त्याच्यात प्रणिती शिंदे उमेदवार आहेत, राम सातपुते आहेत आणि वंचित आघाडीचे गायकवाड असे तीन उमेदवार आपल्याला सोलापूरला दिलेले आहेत. तर येणाऱ्या उमेदवाराकडून, निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुमची काय अपेक्षा असेल?
आमची अपेक्षा काय, आमच्या गल्लीची सुधारणा हो,
तुमच्या गल्लीची जो पूर्ण सोलापूरची हो?
पूर्ण सोलापूरची हो.
सोलापूरचे
हां,
अशी अशी कुठली समस्या आहे तुमची की जे येणारा आ, खासदार तुमची ती समस्या पूर्ण करेल?
रोड, दिवा बत्ती, लाईट, पाण्याची सोय.
आमच्या गल्लीमध्ये ड्रेनेज नाही, गल्लीमध्ये पाण्याची सोय नाही, गटरीची सोय नाही, लाईटीची सोय नाही.
पण पण खासदार खासदार हे तुमचे मिटवू शकत नाही, ते तुमचे स्थान आहे.
कोण खासदार आता मी पाच वर्षाला बघायला गेले, कोण नगरसेवक बी आला नाही तिथं बघायला, कोण कोण बी आला नाही.
सोलापूरचे खासदार कोण होते ओळखताय का मागच्या दहा वर्षातील?
काय नाही बोला, म्हणजे असं काय आमच्या घरातलं आम्हाला पडलंय.
मग खासदार तुम्ही ओळखत नाही. मागच्या मागच्या वेळेस मतदान कोणाला केले तुम्ही?
कुठला खासदार आहे, कुठला कोण बघायला जायचं. गेल्या वेळेस आमचं काँग्रेस.
काँग्रेसला. मग यावेळेस कोणाला करणार, प्रणिती शिंदे का राम सातपुते का वंचित बहुजन आघाडीचे?
आता आता बघू आता काय आपली सोय करेल त्याला करायचं.
आता मतदान केल्यावर पुढे पाच वर्षात तुमची सोय होईल.
सोय होत नाही आता बघू आता काय म्हणते, आता कामं टाकतो, इलेक्शन करा, पुढल्या वर्षी लेट जोडतो.
मग आता काय करणार तुम्ही? मतदान करणार तर कोणाला?
मतदान आता बघू आमच्या गणित, जे आमच्या गणित नगरसेवक येईल तर आम्ही ही समीक्षा बोलणार आहे आम्ही.
इलेक्शन यायला इलेक्शन चालू खासदार कोण आहेत माहिती आहे का सोलापूरचे तुम्हाला?
चालू खासदार कोण आहेत माहिती आहे का?
नाही माहीत
मागच्या वेळेस मतदान कोणाला केलं का मतदानच केलं येत नाही?
आम्हाला, शिलीपच नाही येत. नाही, दोन तीन बरं झालं येणं
मग तुम्ही मतदान केलं नाही का दोन तीन वर्ष झालं?
नाही केलं. मग शिलीप आलं तरच करायचं की.
मग तुमचं मतदान वाया जातं की.
मग शिलीपच आलं नाही हो, किती हुडकायचं तिथं. असं कुमट्या नाही केलं, आयला बाई शाळा आहे की तिथं येत असतं आमचं.
हां, मग यावेळेस बघून मत यावेळेस आलं तर मतदान कोणाला करणार तुम्ही?
नाही आलं.
कोण?
प्रणिती शिंदे आपल्याकडे उमेदवार आहेत, राम सातपुते उमेदवार आहेत आणि गायकवाड आपल्याकडे तीन उमेदवार आहेत सध्या.
हाय की.
तर मतदान कोणाला करणार तुम्ही?
परमितीच आहे तिकडं, तिकडं त्यांनीच आहे.
प्रणिताईला करणार.
हां,
प्रणिताई निवडून येऊ शकतात का?
येतात की नाही काय झालं, येतात पण शिलीप ये ना आम्हाला
हं? हां
शिलीप.
हां. मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
आम्ही बी जे पीशिवाय दुसऱ्या कोणाला नाही, कोण जागीरदार आला तरी बी करत नाही,
मग
आमच्याकडे राहुल गांधी उभारला तर बी बीजेपीलाच आहे,
बी जे पीलाच चालतं.
मग मागच्या दहा वर्षात काय सोलापूरचा विकास झालाय का?
बीजेपीकडनं.
मग भरपूर झालं आहे की अजून काय पुष्कळ रोड वगैरे झाले, सगळंच आहे व्यवस्थितशीर झालं आहे.
काय काय विकास झालाय सांगू शकताय का तुम्ही? काय काय झालंय विकास?
सगळे सगळे रोडचे कामं झाले, पाण्याची व्यवस्था झाली, सगळं व्यवस्थित झालं.
पाणी तर सध्या सोलापूरला सात दिवसाआड येत आहे.
ते तर नदीचं पाणी आता कमी येतं, त्याला त्याला सरकार तरी काय करणार? कोणाचं बी सरकार आलं तरी तेच होणार आहे. का ह्यांनी आले तर काय करून देणार आहेत का? आमच्या घरी घागरी तर आणून देणार नाहीत.
बरोबर आहे.
शेवटी आमचं आम्हालाच राबावं लागणार आहे. आहे आपल्याकडे पर्यायी व्यवस्था असते, काय काळजी करायचं कारण
मग राम सातपुते सोलापूरचे स्थानिक नाहीत, तुमच्या त्यांच्याकडून
कोण म्हणतं स्थानिक नाही? सोलापूर जिल्ह्यातलेच आहेत ना, का जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत?
हे असं ते आता सध्या विरोधक सद सध्या विरोधक हां
म मला काम मला ते बाकीचे सांगू नका, मला सांगा जिल्ह्यातले आहेत का नाही?
सध्या विरोधक म्हणताय का राम सातपुते?
मी काम त्यांनी दुनिया म्हणत असतील हो, आम्ही म्हणतो हे बी नाही विरोध, हे बी बाहेरचेच आहेत
हां, मग सोलापूरचा विकास चांगला होईल का?
तिथलेच. हा शंभर टक्के होईल हो.
आणि राम सातपुते जर निवडून आल्यानंतर
हे बघा, वरचा जर खुट्टा मजबूत राहिला ना, खाली बूड काय बी करत नाही, सगळं व्यवस्थितशीर टिकतं.
हां
बूड मजबूत पाहिजे, सगळं व्यवस्थितशीर चालतं, आमचं तर मत आहे.
आणि राम सातपुते सो सोलापुरात निवडून आले तर त्यां तुमच्याकडून त्यांच्या अपेक्षा काय असतील?
सगळ्या या बाकीचे डेव्हलपमेंट काय राहिलेले आहेत ते बाकीचे ते आम्ही पूर्ण करून घेऊ त्यांच्याकडून.
गेल्या दहा वर्षात सोलापुरात काय डेव्हलपमेंट झालं आहे?
पुष्कळ झालं की आता तुमचे नजरेनं बघताच नाही, चौका चौकामध्ये सगळे लाईटीची व्यवस्था झालेली आहे, हायवे झालेले आहेत, एकापेक्षा एक सुंदर रोड झालेले आहेत.
पण सोलापूरचे बेरोजगार तसेच आहेत अजून.
बेरोजगारीचा प्रश्न तर आता तो तुम्ही ते सरकारला तर विचारून उपयोग नाही.
नाही, सोलापूरात I T कंपन्या
मी काय म्हणालो साहेब, मी काय सांगतो, मी बे बेरोजगार राहतो, मी बी समजा मी तर काहीतरी धंदा तर करायला पाहिजे ना, आपल्यामध्ये काहीतरी कुवत पाहिजे की नाही?
मुटकात हात फिरल्यावर कसं व्हायचं?
नुसतं बेरोजगार बेरोजगार म्हणून ओरडून चालतंय का?
हे पण सगळे सगळेच लोक बी सगळेच लोक बिझनेस केल्यावर मग नोकरी कोण करणार?
काहीतरी राबावं लागेल का नाही? उगी आपल्या हाताखाली बापा पैसे देत आहे, आपण आपलं. आता सगळ्याच गोष्टी तुम्हीच बोलायला तर मी उत्तर काय देणार तुम्हाला? मी तुम्हाला काय विचारतो, सगळ्या गोष्टी तुम्हीच सांगायला, प्रश्न बी तुम्हीच, उत्तर बी तुम्हीच.
मी उत्तर नाही देते, मी प्रश्न विचारतोय.
मग तुम्हीच म्हणता सगळेच बे धंदा करायला रोज बेरोजगार कोण राहणार?
सोलापूरचे सग बाकीचे लोक काय करणार?
मग बाकीचे रोज धंदा केला तर गिऱ्हाईक तर येणारच की त्याच्याकडे.
नाही, कोण काय कोण सगळेच बिझनेस केले, तुम्ही बी बिझनेस केल्यावर त्याला
मी काय म्हणतो, मग त्या हिशोबाने नोकरी येईलच की आपल्याकडे.
हां, मग नोकरी काय काय यायला पाहिजे सोलापुरात?
एखाद्या वेळेस समजा बेरोज पण आमच्याकडे येतील पुष्कळ, तर मो पॉवरलूममध्ये माणसं नाहीत, जायला कोण तयार नाहीत, पडलेत बोर्ड लावलेत प्रत्येकाचे कामगार पाहिजे म्हणून कारखान्यात जाते, पण कामगार जायला तयार नाहीत, तयार नाहीत.
पण सोलापूरचे लोक जायला तयार नाहीत का?
सगळ्याला सरकारी सरकारी नोकरी पाहिजे, मग कसं व्हायचं?
तुम्ही जाऊन बघून या की तुम्ही जाऊन प्रत्येक कारखान्यामध्ये बोर्ड लावलेले आहे, प्रत्येक दुकानदार.
पण त्या मानानं कारखानदार पेमेंट कमी देतो, त्याबद्दल तुम्ही
कोणाचं पेमेंट आता ते त्यांच्या त्या स्केलप्रमाणे असेल त्या पद्धतीने देणार. आला का तुम्हाला ते वेगळंच आवड एवढं द्या म्हणणार कसं हो? आता रोज बिगारी बी काम करतात, त्यांनी पाचशे रुपये पगार घेतात. आम्हाला जरूर आहे, आम्ही गपचूप पाचशे रुपये देऊन आणतोच की, आणत नाही अशातला भाग नाही, आणतोच आपण त्यांना.
किती मताने निवडून येतील सोलापूरचे खासदार?
ते आता ते आकडा तर ते जे पेचीतलं आता मी काय सांगणार आता, तरी मला माझ्या हिशोबाने यायला पाहिजे लाख सव्वा लाखाच्या आधी फरकाने यायला पाहिजे आमचं मत.
तरी अंदाज तुमचा? राम सातपुते सात सव्वा लाख मतांनी
हा एवढं यायला पाहिजे असं आमचं मत आहे. आता त्याचं दैवगती म्हणायचं आणि दुसरं काय.
मतदान आहे.
हो, आम्हाला काय इंटरेस्ट नाही बोलण्यात, जरा व्यापार करतो, थांबा.
मग नाही बाबा, मतदान करणार कोणाला?
मतदान बी जे पीला करणार.
बी जे पीचे कोण उमेदवार कोण आहेत सोलापूरचे?
सध्या जरा काम करतो, थांबा पहिला, ते नंतर बघूत आपण काय.
तारखेला सोलापूरचं मतदान आहे. सोलापुरात तीन उमेदवार आहेत, प्रणिती शिंदे, राम सातपुते आणि गायकवाड. तुमचं मतदान कोणाला असेल?
अब देखेंगे भाई, हमेशा देते हैं उसको देंगे.
अभी गर्मी भी बढ़ रही है, इसके राजकारण की भी बढ़ रही है, मौसम की भी बढ़ रही है, तो किसको वोट देने वाले आप?
देखेंगे अब अंदाज देख के, घर राय मशवरा करके सबके बरोबर आओ
राय मशवरा. तो क्या होना चाहिए उसकी क्वालिटीज़, क्या मतलब जिसको वोट देने वाले उसको क्या करना चाहिए?
भाई. जो अपने को क्या है, जो काम करे उसको वोट देना, अपने कुछ किससे मतलब नहीं इसका.
बोलो तो क्या प्रॉब्लम क्या है, समस्या क्या है इस पर?
ऐसा है, समस्या कुछ भी नहीं भाई.
तो फिर किस मुद्दे पर आप वोट देंगे किसको भी?
हाँ,
किस मुद्दे को सोच कर वोट देंगे, किसको भी वोट दे रहे?
भाई जो काम करेंगे, जो अच्छा काम जो भी अपना सुनते हैं उनको देंगे वोट, ऐसा है ना.
अभी चालू जो खासदार है कौन मालूम है सोलापुर के?
नहीं उतना ही तो आइडिया नहीं अपने.
या फिर अभी दस साल में जो भी काम हुआ तो आप, आपको लगता है कि कुछ विकास हुआ कि नहीं हुआ?
हाँ हाँ, हुआ ना, अच्छा हुआ ना, रोड़ा गिड़ा काम अच्छा हुआ, पहले से तो अच्छा हुआ, पहले से ठीक है.
अच्छा हुआ।
आता येणाऱ्या सात तारखेला पुढच्या आपल्या सोलापूरचं मतदान आहे.
हां हां.
तर सोलापूरचे तीन उमेदवार आहेत. काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे आहेत, बी जे पीकडून रामभैया सातपुते आहेत आणि वंचित आघाडीकडून गायकवाड आहेत. तर कुठला खासदार निवडून आल्यावर सोलापूरचा विकास होऊ शकतो असं वाटतं का?
प्रणितीताई शिंदे. हां.
काय काय आता गेल्या दहा वर्षात काय कामं झाले असं वाटतं का आपल्याला?
झालं की भरपूर कामं केलेत की.
पण गेल्या दहा वर्षात तर प्रणितीताई शिंदे खासदार नव्हत्या.
नव्हते तरी बी कामं केलेत त्याने. त्यांच्या म्हणजे आपल्या एरियातलं त्यांनी सगळं कामं करून घेतलेत. खासदार नसूनही कामं केलेत त्याने. म्हणजे विचार करा, खासदार झाल्यावर काय करशील.
आता राम सातपुते तर म्हणतायत की येत्या दहा वर्षात किंवा गेल्या काळात त्यांचे वडील मंत्रिमंडळात होते, त्यावेळेस त्यांनी सोलापूरसाठी काय केलं नाही किंवा सोलापूरसाठी विकास काय झालेला नाही.
हां. आता करायलेत की पण त्यांनी विकास.
पुढील दहा वर्षात काय काय विकास होईल असं तुम्हाला वाटतंय?
काय सोलापुरात आणशील एक दोन कंपनी आणशील, स्मार्ट सिटी बनवायला सुरुवात केली, स्मार्ट सिटी बनवील.
बरं, आतापर्यंत स्मार्ट सिटीचे काय काय कामं झालेत आपल्याला दिसलेत का?
झालेत की, हां दिसालेत की.
काय काय दिसले?
रस्ते वगैरे केले तर, खड्डे झाकून घेतले तर, गल्ल्या एकदम म्हणजे सगळं स्वच्छ स्वच्छता सगळं चकाचक केले तर.
चकाचक केलेत असं असं म्हणायचं.
आता ते तर म्हणतात भाजप उमेदवार आमच्या खासदाराने केलं.
त्यांच्या खासदारने केले नाही आणि यांच्या एरियात सगळ्यांनी स्वतः त्यांचा लढा देऊन त्यांनी स्वतः केले तर.
प्रणितीताई शिंदे किती मताने निवडून येतील?
भरपूर मतांना निवडून येईल.
आता येणाऱ्या सात तारखेला सोलापूरचं मतदान आहे.
हां.
सोलापुरात तीन उमेदवार आहेत.
हां.
तर मागच्या दहा वर्षात काय कामं झालेत का सोलापुरात?
झाले नाहीत.
मग येणाऱ्या पुढील काळात जे खासदार येतील त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा आहे आमचे काय, अपेक्षा आम्ही काय सांगावं आता.
म्हणजे तुमच्या अपेक्षा असतील तर खासदार निवडून येतील.
देतो की खासदार निवडून देऊ की आपण.
मग कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आता कोण उभारल्यावर माहीत पडणार ना.
आता प्रणितीताई शिंदे उभारले आहेत, राम सातपुते आहेत आणि गायकवाड आहेत, तीन उमेदवार आहेत.
हां. नको नको,
मग कोण येईल निवडून?
बघू आता सात तारखेला मेला.
सात तारखेला सोलापूरचं मतदान आहे परत. मग सोलापुरातून कोण निवडून यायला पाहिजे? सोलापुरात तीन उमेदवार आहेत, प्रणितीताई शिंदे आहेत, राम सातपुते आहेत आणि गायकवाड आहेत.
कोणी ज्यांनी येईल त्यांचं हे आता जे
मागच्या दहा वर्षात काही कामं झालेत का?
करणार केलं, कोण नाही केलं, आता काय सांगायचं त्याचं सांगा.
मागचे मागचे खासदार कोण होते सोलापूरचे माहित आहेत का?
नाही, तेवढं काय नाही.
बघितले का कधी खासदारांना?
नाही. आमचं उठायचा धंदा करायचा, व्यापार धंदा हेच आहे बाबा.
मतदान तर करताय का?
करतो की मतदान करतो, मतदान विसरत नाही, करतो.
हां, मतदान करत चला. उमेदवार आहेत, परत राम सातपुते आहेत, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे गायकवाड आहेत. असे सोलापूरचे तीन उमेदवार आहेत आपल्याकडे. तुम्ही कोणाला निवडून देताय?
आम्ही तर निवडून देणार काँग्रेसलाच.
काँग्रेसचे उमेदवार कोण आहेत?
काँ काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे असणार.
आणि मागच्या दहा वर्षातले उमेदवार कोण होते माहिती आहे का? खासदार कोण होते माहिती आहे का?
खासदार माहीत नाही, ते आमदार काँग्रेसचे खासदार कोण होते आपल्याला माहीत नाही आहे.
मग बी जे पीचे आमदार कोण होते मागच्या वर्षीचे?
आमदार देशमुख साहेब होते.
आणि खासदार?
खासदार महाराज साहेब होते बी जे पीचे.
सोला सोलापूरचा विकास झाला का मागच्या दहा वर्षात?
हे असा विकास केले त्याने, कुठं गेले की पडून का माहीत नाही.
मग प्रणिती ते निवडून आले,
हा, ते तर शंभर टक्के होणारच, विकास होणार सगळा. आ आजपर्यंत हो चाललाच विकास त्यांचा, अजून पण पुढं होणारच आहे.
काय काय विकास होईल असं वाटतं? काय काय विकास होऊ शकतो पुढच्या पाच वर्षात प्रणितीताईच्या?
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा की प्रणितीताईला तिने शंभर टक्के करणार आहे.
करणार का यावेळेस?
हा, करणार आहे.
किती मताने प्रणितीताई शिंदे निवडून येतील?
कमीत कमी एक दहा वीस हजार जास्त मतदान पडू शकते त्यांना. आपल्या तर हेच मा विचार आहे, शंभर टक्के असं होणार आहे.
म्हणजे परिवर्तन होणार आहे यावेळेस.
हे ल शंभर टक्के होणार आहे साहेब.
मतदान आहे तर मतदान कोणाला करणार? अठरा वर्ष पूर्ण नाही, अजून मतदान केलं नाही तुम्ही, तर पुढच्या पाच वर्षात तुम्ही सोलापूरचे खासदार कोण हवं असं तुम्हाला वाटतं? सोलापुरात तीन उमेदवार आहेत, प्रणितीताई शिंदे आहेत काँग्रेसकडून, बी जे पीकडून राम सातपुते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड म्हणून असे तीन उमेदवार आहेत. तर याच्यातले सोलापूरचा खासदार कोण होतील असं तुम्हाला वाटतं?
प्रणितीताई शिंदे. प्रणितीताई शिंदे होतील. प्रणितीताई शिंदे झाल्यावर तुम्हाला सोलापूरचे जे काही समस्या असतील सुटतील का? असं वाटतं का सोलापूरच्या समस्या सुटतील? सुटतील. जो मतदान आहे सोलापुरात, सोलापूर हां सोलापुरात तीन उमेदवार आहेत, प्रणितीताई शिंदे आहेत, राम सातपुते आहेत आणि गायकवाड म्हणून एक आहेत वंचित बहुजन आघाडीचे.
सात तारीख. अच्छा, हां हां अच्छा,
मग सोलापुरातनं कोण निवडून आहे असं तुम्हाला वाटतंय?
ते आम्हाला काय माहीत तेवढं आम्हाला जे हां, करतो ना मतदान.
तुम्ही मतदान करताय का? मागच्या पाच वर्षात कोणाला मतदान केलं तुम्ही?
आता बा काँग्रेसला.
मागचे खासदार कोण होते माहीत आहेत का?
नाही नाही, तेवढं माहीत लक्षात नाही.
माहीत नाही का? नळदुर्ग. खासदार कोण आहे तुमच्या इकडचे? मतदान कोणाला करताय तुम्ही?
आमचं मतदान नाही अजून.
का हो अजून मतदान नाही?
मागं झालं आता.
मग आता खासदारकीचे मतदान आले, तुम्ही मतदान करणार का नाही?
ते आता कोण सांगतील तुमच्या करायचं आपल्याला काय बुवा?
मतदान केले का मागच्या वेळेस?
आमचं म्युन्सिपाल्टी
मोहिते पाटलांना केलंय,
नगरपालिकेमध्ये होता.
नगरपालिकेमध्ये केलं. सात मेला सोलापूरचं खासदारकीचं मतदान आहे, तर सोलापुरात आपले तीन उमेदवार आहेत.
हां. हां.
काँग्रेसकडून प्रणिती शिंदे आहेत, बी जे पीकडून राम सातपुते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड आहेत.
हां.
असे तीन उमेदवार आहेत. तर सोलापूरचा खासदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
सध्या तर महागाईच्या ह्याच्यात होतात, पण प्रत्येक हिंदी हव्या सध्या तर.
मागचे खासदार कोण होते माहीत आहेत का?
आपले महाराज होते.
नाव काय महाराजांचं?
काय लक्षात नाही माझ्या बी त्यांचं.
बघितलं का कधी महाराजांना?
नाही लक्षात काय आलं काय काय काय
सोलापूरचा मागील काय दहा वर्षात सोलापूरचा विकास झालाय?
नाही झालं, काय झालं ना अजून पत्तर.
मग इथून पुढे सोलापूरचा विकास करण्यासाठी सोलापूरात परिवर्तन करणार का तुम्ही?
काँग्रेस करतील ना.
काँग्रेस करतील.
हां.
प्रणिती शिंदे निवडून येतील असं वाटतंय का?
वाटतं की कायावर चेहरे काय, कायद्यावर चेहरे काय.
किती मत काळ्या दगडावर चिरे किती मतांनी प्रणिती निवडून येतील?
हां, चेहरे काय येईल ना ना.
किती मतांनी प्रणिती निवडून येतील?
का आता असं एवढं ना.
खासदारकीचं म- मतदान आहे. सोलापुरात तीन उमेदवार आहेत, प्रणिती शिंदे आहेत, राम सातपुते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून गायकवाड आहेत. तर कोण सोलापूरचे खासदार होतील आणि कोण खासदार झाल्यावर सोलापूरचा विकास होईल असं वाटतंय?
प्रणिती शिंदेला पावसावनी पावसावनी वोट घेतील. पाऊस पाऊस कमी, वादळ वादळ कमी होणार, पण तेवढा वोट त्याला होणार.
तेवढे ना.
प्रणिती शिंदे किती मतांनी निवडून येतील?
माझ्या अंदाजानं त्याचा बाप एक लाख साठ हजारनं पडलंय ना, दोन लाखाच्या वर लीड देईल त्यांनी.
प्रणिती शि- निवडून आल्यावर तुमच्या समस्या काय असतील सोलापूरच्या?
शुअर. समाजचं काय काय ते चालेल, पण आता हे नको ना दहा वर्ष वनवास आमचा, दहा वर्ष.
या काळात रेख आमची म्हणून रेख आहे, रेख काय यायला पाहिजे.
हा आमच्या सोलापूरची लेख आहे तिने. ओकेच.
मागच्या दहा वर्षातले खासदारांना बघितले का तुम्ही?
अहो भिंतीवर बघितलं आम्ही फोटोवर,
मग सोलापुरात बघितलं नाही? सोलापुराचा काय विकास?
पाहिलंच नाही त्याला कुठं का ते गवडगाव कुठं आहे की आणि आता येणारा कुठं आहे की ते बनसोडे कुठं आहे, काय देवा परमेश्वर कसं काय.
मग सोलापूरचा विकास काय काय व्हायला पाहिजे?
काय विकास तर चालूच आहे की शिंदे साहेब केलंय थोडा, त्यांनी तर आता करेल सगळं.
बरं, आता इथून पुढे सोलापूरचा विकास काय व्हायला पाहिजे?
तरुणला नोकरी, कामधंदा, रोजंदार, हे ते सगळं, दुसरं काय.
प्रणितीताई शिंदे निवडून आल्यावर विकास करतील वाटतं का?
शंभर टक्के आमचा जर शंभर टक्के एकशे एक टक्का आमच्या परिवारचा, खानदानचा, आमच्या वसाहतीचा सगळं त्यालाच.
प्रणितीताई शिंदेना.
मंगळवार बाजारात सुद्धा त्यांनाच.
महागाई लई झाली. दहा वर्षात देऊन बघितले पब्लिक, सगळे समाज दिली त्यांना वोट देऊन जे आहे ना जे आहे ना काय फरक पडला नाही.
हां.
महाराज काय येऊन कुणा जनताचे काय फायदा केले नाही, कुणाला नोकरी लावले नाही आणि काय तर समाजच्या समाजच्या बी केले नाही, दुसरे समाजच्या बी केले नाही, महागाई स्वस्त बी केले नाही, काय केले नाही.
महाराजांना बघितले का सोलापूरात?
महाराजाला बघितले सोडा, त्यांचे फोटो बघितले नाही कधी. ते इलेक्शनच्या तवाच बघितले, आता तर बघितले आता आलेच नाही.
त्याच्यानंतर महाराज तुमच्या एरियात आले नाहीत का? सोलापूरचा विकास काय काय व्हायला पाहिजे प्रणितीताई शिंदे जर निवडून आले तर?
कसं बघा, सगळे कारखाना बंद पडले, कारखाने चालू व्हावं.
तर अं, विरोधक तर म्हणते ज- शिंदे साहेबांच्या काळातच कारखाने बंद पडले.
महागाई का कोण कुणा तर बंद पडले, बंद पडले नाही. तुम्ही दहा वर्ष तुम्हाला दिले, तुम्ही चालू केलं का? दहा दिवस लागते चालू करायला. तुम्हाला दहा वर्ष दिलं, तुम्ही चालू केलं का? मग कोण शिंदे साहेब करून दे, कोणत्या साहेब करून दे, तुम्हाला दहा वर्ष दिलं का नाही?
काय काय
आता एकंदरीत तर राम सातपुते म्हणतायत की केंद्रीय मंत्रिमंडळात होते, मंत्रिमंडळात होते तरी सोलापूरचा विकास केला नाही.
बनसोडेला तर पाहिजे ना. आता बघा, केंद्रीय म- प्रधानमंत्री होऊ दे, काय तर होऊ दे, केंद्र मंत्री होऊ दे, संरक्षण मंत्री होऊ दे, केले नाही बाबा. तुम्ही तुम्हाला दिला का नाही आम्ही दहा वर्ष? तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं सांगा आम्हाला. मोठे मोठे ट्रेन केलं आणि हे केलं. आता उजनीत पाणी कम आहे, ते बोमाबोम चालली, गोरगरिबांना कुठं कुठं जाऊन पाणी आणालेत. ते काय करायचं? तुमचं राजकारण, तुमच्या खासदारांना आमदार तुम्हीच करावं का नाही? हे काम आमच्या आहे का गरिबाचं? उजनीचं काम, मोठं पाणी आणायचं काम, घर घर पाणी द्यायचं काम कोणाचं आहे ते?
आता म्हणतात की राम सातपुते तर मी विकास करणार मोदीजींना बघून.
राम सातपुते ते तुमचे इथले आहेत का? तिने इथले आहेत का? तिने स्थायिक आहेत का? शिंदे साहेब, हा बघा, अख्खे जगात शिंदे साहेबला ओळखते ते राम सातपुतेला ओळखते.
स्थायिक नसले तरी
आता एक माणूसला एक टाइम खराब लागला म्हणून पडला, ते पडला मोदी लाटमध्ये.
हम्म.
आता पडत नाही शिंदे साहेब.
मग प- भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होतील का?
मा नरेंद्र मो- अरे नरेंद्र मोदी तेल मोदी लाट होती हो तवा आले, आता कशाला येते?
मग आता
सगळे बघितले, रक्त देऊन बघितले, ओढ देऊन बघितले, सगळं बघितले, समाजाले देऊन बघितले, गैरसमाजचे बी देऊन बघितले वोट मोदी.
मग आता आता भारताचे पंतप्रधान कोण होतील मग?
आता ती आता ती वर्षाला ते आम्हाला माहीत नाही कोण येतील कोण जातील, पण वोट वोटिंगमध्ये जे आहे ना, राजकीयामध्ये फरक व्हायला पाहिजे, एवढं आम्हाला माहीत.
सोलापूरात परिवर्तन होईल का?
होईल होईल, शिंदेसाहेब येऊ दे, होईल. त्यांना बी तर शाट बसलेला आहे, लोक जे आहे ना नाव ठेवलेले आहेत. आता दहा वर्षात त्यांना बी आहे ना, आता फुकून बिले ते काय म्हणतात का नाही, ते झालं आहे, आता होईल इन्शाल्लाह.
येत्या सात तारखेला सोलापूरचं खासदारकीचं मतदान आहे.
बर.
सोलापुरात तीन उमेदवार आहेत.
बर.
काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे आहेत, बी जे पीकडून रामभैया सातपुते आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून अ, राहुल गायकवाड आहेत अक्कलकोटचे.
हां. हं.
तर सोलापूरच्या कोण खासदार आल्यावर सोलापूरचा विकास होईल असं वाटतंय?
लेडीज उमेदवार नाही का?
प्रणितीताई शिंदे लेडीज.
आहे का?
हां.
त्यांना पण एकदा चान्स द्यायला पाहिजे.
मागच्या दहा वर्षात काय सोलापूरचा विकास झालाय का?
नाही झाला.
पुढील प्रणितीताई शिंदे निवडून आल्यावर काय विकास होईल असं वाटतंय का?
आता गेले दहा ते पंधरा वर्ष तर बी जे पीच आहे ना, मग आता नवीन पक्षाला पण चान्स द्यायला पाहिजे, त्यांना पण द्यायला पाहिजे.
हां. मग वंचित बहुजन आघाडीला चान्स दिला पाहिजे,
नवीन काय तर घडून यायला पाहिजे ना, काय तर काय नवीन काय तर फॅक्टऱ्या कारखाने वगैरे उघडल्या तर कामगार वगैरे वर्ग सुधरेल.
परिवर्तन व्हायला पाहिजे.
आता राम सातपुते तर म्हणतायत की गेल्या दहा वर्षात भाजपने भरपूर विकास केलेला आहे, वाटतंय का तुम्हाला?
सोलापुरात को
म्हणजे त्या दृष्टिकोनातून विकास झाला का सोलापूरचा?
नाही, काही गावाचं केलं असेल पण सोलापूरचं तर नाही झालं अजून. रोडचे वगैरे सोडले तर बाकीचं काही प दुसरं काय झालं नाही.
सोलापूरचे पुढील खासदार कोण असतील? पुढील खासदार कोण असतील?
आता माझ्या मते तर अजून बी जे पीच होण्याची शक्यता.
बी जे पी होण्याची शक्यता.
हां, बी जे पीच आहे, कारण की रोडचे कामं फक्त तेवढे झालेत, पण लोकांना अजून आशा आहे की दुसरं पण काय तर सुधरेल म्हणून.